2024 या नववर्षाची आजपासून सुरुवात होते. या नववर्षाची सुरुवात प्रत्येकजण आपापल्या परीने आणि आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे करतो. अनेक भाविकांनी मंदिरात जात देवदर्शन करत नवीन वर्षाची सुरुवात केली आहे. त्यामुळे राज्यभरातील विविध मंदिरांमध्ये जात देवाचं दर्शन घेत नववर्षाची सुरुवात केली आहे. यापैकी thane जिल्ह्यातील अंबरनाथ येथील शिवमंदिरात नववर्षाचा पहिला दिवस आणि सोमवार असल्यामुळे शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. मंदिर परिसरात महादेवाचा जयघोष करत नववर्षाची सुरुवात महादेवाच्या दर्शनाने करत नवीन संकल्प करण्यासाठी अनेक ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येने अंबरनाथ येथील शिवमंदिरात पोहोचत आहेत. मंदिर परिसर भक्तांनी अगदी गजबजून गेला आहे. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांग लावल्याने भाविकांच्या दर्शनाची रांग कैलास कॉलनी चौकाच्या पुढे गेले. तर भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि भाविकांनी रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घ्यावं यासाठी मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आलाय. Bureau report, NyayDarbar, Ambernath.